नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. बेवारस अंध मुलगी माला झाली जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक. शंकरबाबा पापळकरांचा अभिमान. अमरावती जिल्ह्यातील वझ्झर गावातील पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांच्या सानिध्यात वाढलेली माला, एकेकाळी जळगाव रेल्वे स्थानकावर बेवारस अवस्थेत सापडलेली दृष्टीहीन मुलगी आणि आज ती नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून रुजू होणार आहे. डोळ्यांत प्रकाश नव्हता, जन्मदातेही नव्हते, पण अपराजेय इच्छाशक्ती आणि शिक्षणाची ओढ होती. शंकरबाबांनी केवळ तिला आसरा नाही, तर ओळख दिली. ब्रेल लिपीतून 10वीपासून पदव्युत्तरपर्यंतचे शिक्षण पूर्ण करून 2019पासून तिने MPSC स्पर्धा परीक्षा देण्यास सुरुवात केली. 2023मध्ये ग्रुप C मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तिची नियुक्ती प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांनी मालाचे कौतुक केले असून लवकरच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. शंकरबाबा पापळकरांच्या मते, जन्मजात अंध आणि बेवारस असलेली मुलगी MPSC उत्तीर्ण होण्याची भारतातील ही पहिलीच घटना आहे. ही केवळ मालेची नाही, तर मानवी मूल्यांची आणि जिद्दीची सुवर्णाक्षरी कहाणी आहे.